बघा, एका दूर चित्रवाणी संचाची किंमत वीस हजार रुपये आहे. जर तो अठरा हजार पाचशे रुपयास विकला तर शेकडा किती सूट दिली असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? सोडवण्यासाठीचं एक सूत्र, प्रत्यक्ष मिळालेली सूट सोबत गुणिला शंभर भागीला या दूर संचाची किंमत म्हणजेच खरेदी किंमत. जसा आम्ही शेकडा नफा शेकडा तोटा काढतो तत्परायण सूत्र वापरा. जसं की इथं या दूर चित्रवाणी संचाची किंमत आहे वीस हजार, तो विकला आठ हजार अठरा हजार पाचशे रुपयाला, म्हणजे ही वजाबाकी काय पंधराशे रुपये ही प्रत्यक्ष मिळालेली सूट आहे. मग उत्तराप्रत जायचं कसं? प्रत्यक्ष सूट सोबत गुणिला शंभर आणि भागीला दूर संच दूर चित्रवाणी संचाची किंमत वीस हजार. दोन शून्य दोन शून्य दोन शून्य दोन शून्य खलास. आता पंधरा भागीला दोन हा भाग जातो सर सात पॉईंट पाच टक्के सूट. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सूट, कमिशन, दलाली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.